बघा, मुलाच्या वयाची दुप्पट त्याच्या वडिलांच्या वयात मिळवली तर वयाची बेरीज 70 वर्ष होते आणि वडिलांच्या वयाची दुप्पट त्याच्या मुलाच्या वयात मिळवली तर बेरीज 95 वर्ष होते, तर वडिलांचे व मुलाचे वय किती असा प्रश्न आहे. हे अशा पद्धतीचे संमिश्र प्रश्न समीकरणबद्ध करता यावे, लक्ष द्या. इथं वडील लिहितो आणि इथं लिहितो मुलगा, लक्ष द्या. बघा, मुलाच्या वयाची दुप्पट या वडिलांचं वय माहीत नाही, मुलाचं वय माहीत नाही. उदाहरणार्थ वडिलांचं वय एक्स, मुलाचं वय वाय. आता लक्षात घ्या, मुलाच्या वयाची दुप्पट त्याच्या वडिलांच्या वयात मिळवली. आता हे समीकरण तयार कसं होईल बघा. मुलाच्या वयाची दुप्पट, मुलाचं वय वाय, वायची दुप्पट 2y. मुलाच्या वयाची दुप्पट त्याच्या वडिलांच्या वयात, वडिलांचं वय एक्स मिळवली म्हणजे बेरीज, तर वयाची बेरीज 70 वर्ष. हे समीकरण एक तयार झालं सर. आता वडिलांच्या वयाची दुप्पट त्याच्या मुलाच्या वयात मिळवली, वडिलांचं वय एक्स, त्यांच्या वयाची दुप्पट म्हणजे 2x, मुलाच्या वयात मुलाचं वय वाय मिळवली म्हणून इथं अधिक चिन्ह, तर वयाची बेरीज 95. हे समीकरण 2 तयार झालं लेकरांनो. आता समीकरण 1 ला काय काय करावं लक्षात घ्या. आता समीकरण 1 ला 2 ने गुणा, बघा समीकरण 1, या समीकरण 1 ला 2 न गुणा, 2 गुणिला 2y म्हणजे 4y अधिक चिन्ह 2 गुणिला x म्हणजे 2x. आता इथं बराबर चिन्ह लक्ष द्या, बराबर 2 गुणिला 70 म्हणजे 140. हे तिसरं नवीन समीकरण मिळालं. आता लक्ष द्या, आता समीकरण 3 मधून समीकरण 2 काय करा, वजा करा.
वजा करा. समीकरण 3 मिळालं 4x अधिक 4y, sorry 4y अधिक 2x बराबर 140 हे समीकरण 3 नुकतंच नवीन मिळालेलं. याच्यामधून समीकरण 2 अर्थात 2x अधिक y बराबर 95 हे समीकरण 2. ही करायची वजाबाकी लेकरांनो, म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आणि इथं सुद्धा वजा चिन्ह. ओके, हे 2x आणि हे 2x, हे 2x अधिक आहेत, हे वजा आहेत. एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्हीही संख्यांचा लोप. ओके, आता या 4y मधून हे y वजा करायचे, म्हणजे 4y मधून एक y गेला, 3y हे या प्रश्नाचं उत्तर. समोर ही वजाबाकी अर्थात 95 5 100 40 म्हणजे 45. वायला लेकरांनो एकटं करा, 45 कडे जाताना 3 आता भागीला y बराबर हा 15 ने दिलेला भाग. ओके, वायची किंमत 15 आली, याचा अर्थ या मुलाचं वय मिळालं. लक्ष द्या, इथं लिहा, या मुलाचं वय मिळालं. इथं वाटल्यास लिहितो पुन्हा, मुलगा ज्याचं वय आपण वाय गृहीत धरलं होतं, इथं वडील लिहितो, लक्ष द्या. बघा लेकरांनो, वडिलांचं वय आपण यक्स गृहीत धरलं होतं, वायची किंमत मिळाली म्हणजे वायचं अर्थात मुलाचं वय 15 वर्ष. आता कुठल्याही एका समीकरणामध्ये आल्या वायची किंमत मांडा, जसं की 2y अधिक, लक्ष द्या, 2y अधिक x बराबर 70, वायची किंमत 15, अर्थात 2 वाय सोबत गुणिला आहेत, वायची किंमत 15 आहे, अधिक एक्स बराबर 70, 15 गुणिला 2 30 होतात सर, अधिक एक्स बराबर 70. एक्सला लेकरांनो एकटं करा, 70 कडे जाताना 30 आता वजा स्वरूपात मांडा, एक्स बराबर काय 40. हे उत्तर वर्षामध्ये आहे, लक्ष द्या, एक्स म्हणजे 40 वर्ष, हे वडिलांचं वय आणि हे या मुलाचं वय. प्रश्नामध्ये वडिलांचं व मुलाचं वय किती असा प्रश्न, वडिलांचं वय 40 वर्ष, मुलाचं 15 वर्ष, अर्थात 40 15 उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक, चिकित्सात्मक, मनाला बुद्धीला बोजड वाटणारे प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.